हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू आयन उत्तर ऋतू ग्रीष्म मास ज्येष्ठ पक्ष शुक्ल. तिथे मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो मंगळवार आहे. नक्षत्र पूर्वा फाल्गुनी, रात्री एक वाजल्यापासून उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनंतर वज्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून बारा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प आहे पूजेपुरता, तो आपण बोलायचा आहे. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे शुक्ल पक्षे भौम वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे हर्षण योगे विष्टीकरण युक्तायाम अष्टमी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न में कड़प्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी आज संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्तकाळी याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चार, आठ, बारा, पंधरा, सोळा, एकोणावीस आणि वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक नऊ, दहा, बारा, पंधरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक आठ, सोळा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सहा, आठ, पंधरा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सहा, आठ, बारा, एकोणावीस आणि वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक पाच आणि सहा. यानंतर माघ मासाशिवाय मुहूर्त नाही मित्र. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक चार, सहा आणि आठ. यानंतर मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त आपल्याला मिळणार नाही. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक पाच आणि सहा. यानंतर श्रावण मासाशिवाय आपल्याला मुहूर्त मिळणार नाही. भूमिपूजन व पायाभरणीसाठी आता एकही मुहूर्त उपलब्ध नाही मिळत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक पाच, सहा आणि आठ. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. पण यानंतर मात्र आपल्याला यानंतर मित्रांनो आपल्याला या प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर अभिषेक घेणे क्रम प्राप्त आहे मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावं लागतं मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावं किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग नाही मित्र. दिनविशेषमध्ये दुर्गाष्टमी मित्रांनो आज आहे, यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार, तो आपण पाहू शकता. नियमांचे पालन करण्यासाठी, विजय संबंधी मार्गदर्शन करण्यासाठी. मित्रांनो, सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. हा राहू येत असल्यामुळे आपल्याला महत्वाची काही कामे या टाळायची आहेत मित्रांनो या काळात. मित्रांनो, राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये पण राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवणार नाही. तेव्हा आपण या दीड तासा काळात महत्वाची कामे करणे टाळा किंवा इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. तरी देखील नऊ वाजून अकरा मिनिटांतर भद्रा योग सुरू होत आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण अवश्य करू शकता मित्रांनो. पण पुढे जाऊन ते जर बंद पडत असेल तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागणार आहे. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री किंवा अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या एकोणावीस मे पासून ते सहा जून पर्यंत बुध ग्रह अस्तंगत आहे. तो सात जूनला त्याचा उदय होईल मित्रांनो. तेव्हा असा अस्तंगत बुध ग्रह आपल्याला कसा फळ देईल, कसे फळ देईल हे जाणून घेण्यासाठी आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे जावे लागेल किंवा नवीन बाळे जे काही जन्म घेतील तो त्यांच्या जन्मपत्रिकेमध्ये बुधग्रह हा अस्तंगत असल्यामुळे बुद्धीचे काही कामे जे असतात त्यामध्ये अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी असतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स देखील आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.
तुझी परी.